राईस
असं वाटतंय माझं पोट आणखी मोठं पाहिजे होतं, मी आणि खाऊ शकलो.
त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर वगैरे टाकलेली, तेल पण जास्त नाहीये. हा जो रस्सा आहे मस्तपैकी असा वतायचा आणि ह्याच्यात प्यायचं लिंबू. आणि हा जो आहे तो आळणी राईस एक नंबर, ह्याला तोडच नाही. मी आतापर्यंत असा खाल्ला नाही भाऊ आळणी राईस कुठं. फेमस होगा तो तू कैसा दिखेगा भाई. <laughs> भाकरीला जे बाजरीची भाकरी आहे त्याला तूप लावलेलं आहे. नागेश, टेस्टचा रिव्ह्यू द्यायचा आहे तुला आज.
मला विचारूच नको आज भाई, सुख आहे सुख, डायरेक्ट विषय.
नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे हॉटेल जगदंबाला. तर आम्ही खूप जास्त दिवसांनी इकडे चाललेलो आहे, कारण इंजिनिअरिंगच्या वेळेस आम्ही भरपूर वेळा इकडे यायचो, आम्हाला ती चव खूप आवडलेली आणि नंतर मध्यंतरी सारखं सारखं येऊन ती चव अशी बोर झाली होती. तर आज म्हणलं चला खूप दिवसांनी जावं जगदंबाला. तर ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला सांगायची तर गरजच नाही आहे, कारण सगळ्या पुण्याला ऑलमोस्ट माहिती आहे जगदंबा हॉटेल. आणि सिटिंग कॅपॅसिटी वगैरे इतकी जास्त आहे, तर वेटिंग वगैरे आता पहिल्यासारखं नाही आहे. पहिलं जास्त वेटिंग करावं लागायचं. आणि मेनू कार्डमध्ये ह्यांच्याकडं लिमिटेडच गोष्टी आहेत, म्हणजे सगळ्या थाळी सिस्टीम. आणि तुम्हाला जर मटण हांडी किंवा चिकन हांडी वगैरे घ्यायची असेल, बॉयलर चिकन किंवा व्हेजमध्ये पण काही ऑप्शन्स आहेत. तर सगळ्यात पहिले यांचा आला आळणी रस्सा. तर आळणी रस्सा बघून तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल. आणि इकडं जरा कसं आहे, एवढं पब्लिक असतं त्याच्यामुळं त्यांना म्हणजे वाढायसाठी डायरेक्ट बकेट किंवा बादली आपण म्हणतो तीच घ्यायला लागती, कारण लोकच तेवढे आहेत आणि गर्दी तेवढी आहे आणि डिमांड पण तेवढी आहे. तर टेस्ट पण छान आहे. आणि म्हणजे तुम्ही तर ट्राय केलेलंच असेल, ज्यांनी नाही ट्राय केलं त्यांनी नक्की ट्राय करा, कारण आम्ही भरपूर वेळा इकडं खाल्लेलं आहे. तर आपण ऑर्डर केलेले आहेत आज तीन मटण थाळी आणि एक चिकन थाळी. तर आज आपण सगळा रिव्ह्यू घेणार आहे.
अरे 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 एकमेकांचे व्हिडिओ काढत बसायचं नुसतं.
नागेश, टेस्टचा रिव्ह्यू द्यायचा आहे तुला आज.
मला विचारूच नको आज भाई, सुख आहे सुख, डायरेक्ट विषय.
आपलं मटण आलेलं आहे. मटणच्या सगळ्यांनी तीन थाळ्या ऑर्डर केल्या आणि चिकनची एक थाळी होती. आपली थाळी कंप्लीट झालेली आहे. ह्याच्यात आपल्याला आलेलं आहे सूप, हे आळणी सूप आहे. सूपची कन्सिस्टन्सी पातळ वाटते पण टेस्ट छान असेल. बघू आपण कसं लागतंय ते. त्याच्यानंतर हा जो आहे तो रस्सा आहे.
आणि हे मसाल्यातले आणि याच्यासोबत आलेली बाजरीची भाकरी. हे आपण मटण थाळी घेतलेली आहे, विशालने घेतली चिकन थाळी. नागेश तुझी काय आहे? मटण थाळी. ऋषिकेशची पण मटण थाळी. नागेश रिव्ह्यू द्यायच्या आधीच चालू केलेलं आहे नागेशने. नागेशचा <laughs> पुढे पुढे चॅनल असून डायरेक्ट रिव्ह्यू द्यायची गरज नाहीये.
विचारूच नको आता, विषय संपलेला आहे. रिव्ह्यू रिव्ह्यू द्यायची गरज नाही.
कशी टेस्ट नागेश, कशी वाटते टेस्ट? भरपूर दिवसांनी खातोय तू,
जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे.
रिव्ह्यू रिव्ह्यू नाही दिला तरी समजेल लोकांना असं आहे.
नाही, एवढी गर्दी बघूनच लोकांना कळते इथं गर्दी कशामुळे होती ते. त्यामुळे आपण चालू करू डायरेक्ट. इथं चुरून विषय, <laughs> चुरून खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. आणि भरपूर पीस दिलेत.
मस्त शिजले आणि शिजलंय पण चांगलं.
हा,
हे असं शिजलेलं मस्त
चांगलं शिजलेलं आहे, काळ्या मसाल्यातलं मटण आहे.
विरघळते डायरेक्ट, विरघळते डायरेक्ट असं खाऊ.
हा, हे बघा, एकदम नागेश म्हणला तसं एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. डायरेक्ट हातातच तुम्ही बघू शकता. मटण बऱ्याच ठिकाणी आम्ही खातो, पण ते काय शिजलेलं नसतं, त्यामुळे मजा येत नाही आणि चिवी चिवी लागतं ते असं एकदम. तर हे व्यवस्थित शिजलेलं आहे मटण. हम्म टेस्ट पण छान आहे. रस्सा बघू आपण कसा लागतोय. रस्स्याचं कसं आहे, चुरल्याशिवाय मजा येत नाही रस्सा. लय दिवसांनी टेस्ट वेगळी टेस्ट. तिखट वगैरे मापात आहे, तरीप्रमाणे आपण ऍडजस्ट करू शकतो जशी तरी पाहिजे तशी. टेस्ट खूप छान आहे, काळ्या मसाल्यातली टेस्ट आहे. रस्स्याची पण तिखट मापात आहे आणि आंबट वगैरे नाहीये. त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर वगैरे टाकलेली, तेल पण जास्त नाहीये. हम्म हे बघा किती छान शिजले. हम्म हे भारी लागतंय रे. मध्ये मध्ये आम्ही एकदम बोर झालतो इथलं जेवण करून, मग आता भरपूर दिवसांनी खाल्लंय. टेस्ट एवढी छान आहे की सगळे खाण्यात दंग झालेले आहेत लोक. नागेश तर टेस्ट रिव्ह्यू द्यायचा काय विषयच घ्याय नाही,
रिव्ह्यू आता पुढच्या वेळेस.
पुढच्या वेळेस रिव्ह्यू देऊ म्हणतोय. या भाकरीला जे बाजरीची भाकरी आहे त्याला तूप लावलेलं आहे. मग इकडं अशी एकदम मोठी भाकरी भेटते, एका भाकरीत तुम्ही फुल होता.
ऋषिकेश कसं लागतंय?
मस्त आहे. काय बोलायचं नाही मला, आता भूक लागलेली आहे मला.
बोलायला पण तयार नाहीये, <laughs> सगळ्यांना भूक लागलेली आहे. हा रस्सा ट्राय केला नाही. रस्सा बघून तुम्हाला कळलं असून टेस्ट किती छान लागते. हम्म एक नंबर. आळणी राईस इथला खूप छान भेटतो. आळणी राईस आपण नंतर खाणार आहे. विषय कसा आहे नागेश?
संपलाय रे विषय, विषय संपलाय डायरेक्ट.
विषय संपलाय.
आता आदेशला आदेशला बरेच जण विचारतात की म्हणजे कमेंटमध्ये पण म्हणतायत की तुम्ही रिव्ह्यूज मोठे देत नाही. आता जेवण जर असं असेल तर मोठे रिव्ह्यू कसे द्यावं? माणसाला खाण्यातच वेळ जातोय सगळा, बरोबर आहे का नाही आदेश?
बरोबर आहे नागेश.
असा विषय होतोय. सबस्क्रायबर्सनी थोडंसं लक्षात ठेवा, कसं होतं चांगलं जेवण असलं की मग राहत नाही, रिव्ह्यू जरा साईडलाच जातोय.
मस्त आहे. आपण मस्त तूप वाटी ऑर्डर केलेली आहे, तर ह्याच्यावरती मस्त तूप टाकून घेऊ. तुपानी चव एकदम भारी लागते. तर तुम्ही पण कधी आलात तर इथं तुपासोबत ट्राय करा. आपला भाई रस्सा वाढू वाढू जाम झालेला आहे, कारण सगळ्यांना रस्सा एवढा आवडला आहे की प्रत्येक वेळेस सारखा आला की रस्सा दे, रस्सा दे, रस्सा दे चालू होतो.
चोरल्याशिवाय नॉनव्हेजची मजा नाही. इकडे तरी काढायचं काम चालू आहे एका वाटीत. हा जो रस्ता आहे मस्तपैकी असा वतायचा आणि ह्याच्यात प्यायचं लिंबू आणि मस्त अशी तुपाची धार. तूप वाटी मागवली आपण. या भाकरीची साईज बघा केवढी आहे. एका भाकरीत माणूस जाम होतोय.
इकडं दे अर्धी अर्धी
त्याला आपण चोरून घेऊ मस्त पैकी. खायची मजाच वेगळी. माझ्यासोबत कांदा. नागेश झालाय नाही शब्द.
पाहिली बा
स्पेशल राईस
हा भाई जो आम्हाला सर्व करत होता तो वाढू वाढू दमला होता अक्षरशः.
मला टाक, मला आवडते.
एवढं पोरांनी मन लावून आणि आनंदाने खाल्लं, कारण खरंच खूप
हे है तूप,
टाक.
तूप आहे का तेल आहे?
हा,
दिवसांनी टेस्ट मिळाली.
तूप असे
छान होती टेस्ट खरंच.
तू पैसे तेल नाही. हा,
थोडाच थोडा थोडा ओके दादा शेठ
बस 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 बस.
जगदंबाचा स्पेशल इंद्रायणी मधला.
अजून हा इंद्रायणी म्हणला सूप मध्ये पण
आता आलेला आहे आपला इंद्रायणी मस्त आळणी भात. तर ह्याच्यात तूप वगैरे भरपूर टाकलेलं आहे आणि हा सगळ्यात मस्त फेवरेट आपला आयटम आहे आळणी भात. एकदम गरम गरम आणि मस्त शिजलेला असतो, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते.
एक खूप मिक्स असतं रे. खूप दिवाळी निघाल की बाबा.
कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे मस्त. हम्म एक नंबर आहे रे राईस.
एवढी मोठी क्वांटिटी मार्जिन लय असेल क्वांटिटी मुळे.
राईस खाल्ला का? राईस खाऊन बघ ना.
एकच नंबर असतो राईस, एकच नंबर असतो.
हा राईस लयच भारी लागतो इथला. नागेश झालाय ओव्हरलोड. नागेश कसा लागला राईस?
मंत्रमुग्ध झाला.
इथल्या राईसला तोड नाही पण संदीप पेक्षा पण भारी लागतोय राईस.
मला असं वाटतंय माझं पोट आणखी मोठं पाहिजे होतं, मी आणि खाऊ शकलो,
पोट मोठं पाहिजे होतं का?
आणि खाऊ शकलो.
हे राईस घरी घेऊन जा वाटतो डायरेक्ट, एवढा भारी लागतो. <laughs>
संदीप तर नाही लागत चांगला आणि खाल्लाय मी, नाही लागत एवढा.
हम्म संदीपचा फक्त प्लेन इंद्रायणी राईस छान लागतो.
हा प्लेन इंद्रायणी नाद आहे त्यांचा, आळणी नाही लागत चांगला.
हम्म
थोडं वेगळा एकदम असा पातळ पातळ देतो.
त्यांचा प्लेन खायला आवडतो. आणि हा जो आहे तो आळणी राईस एक नंबर, ह्याला तोडच नाही. मी आतापर्यंत असा खाल्ला नाही भाऊ आळणी राईस कुठं. एक नंबर आळणी राईस आहे हा, चविष्ट लागतो एकदम. चाटण पुसून कार्यक्रम चाललाय. <laughs> बाई खुश आहे एकदम, फुल एनर्जी.
नाही ना, असं म्हणजे आता हे होतो.
ही सुरुवात आहे म्हणलं ब्लॉगिंग क्षेत्रातली.
तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे एकदम पोट भरून. तुम्हाला जर आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा काही वर्स्ट एक्सपिरियन्स असेल किंवा चांगला एक्सपिरियन्स असेल जगदंबाचा तर तो पण सांगा. कारण पहिले वेटिंग वगैरे भरपूर करायला लागायचं, त्याच्यामुळे भरपूर लोकांना त्रास व्हायचा. एक एक तास, दीड दीड तास वेटिंग करून, म्हणजे खूप लांब लांब येऊन वेटिंग करून लोक तिथं खायचे. तर तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स कसा होता तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत असेच खात राहा, फिरत राहा आणि खुश राहा.